प्रसंगातून पुढे गेलो, तिकिटापासून प्रचारापासून सगळ्या गोष्टी म्हणून हे सगळे लोक, ही सगळी नेते मंडळी आपल्यावर राहिली ना. मग नाही पुढचं एखादं पद लगेच मिळालं किंवा काहीतरी गडबड झाली किंवा पक्षाने एखादी पॉलिसी ठरवली असेल सगळ्यांनी मिळून, त्याच्यानुसार दोष देऊन परत आता कोण काय करल ह्या निवडणुकीमध्ये आता प्रत्येकाने, तुषार भाऊ तुम्ही ओझरचा उल्लेख केला, जेव्हा सगळेजण आपण सगळं देण्याच्या माध्यमातून एखाद्याला पुढं तिथं नेतो आणि कसोटीच्या आव्हानाच्या संघर्षाच्या काळातच तो त्याच्या स्वार्थासाठी जर आपल्यावर नसेल तर काय करायचं? बरीच जर निवडणूक झाल्यानंतर काहींचे मला फोन आले होते, म्हणजे पलीकडे गेल्यांचे नाही, आपले शुभचिंतकचे, झाले निवडणूक झाला असं हाय चांगलं आहे, झालं असं काय करायचं, पण आता जुळून घ्या, जुळून घ्या, काय करायचं मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं.
साहेब, जे गेलेत ना त्यांना तिकडेच जाऊ द्या, त्यांना घेऊ नका. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची फरफट होईल. तुमच्या बोकांनी बसून आम्ही निष्ठेने काम करू, काय फायदा आमचा? बेनके साहेबांसारखी तुमच्या शब्दाला धार ठेवा. साहेबांनी जसं कार्यकर्ता ओळखलं तसं तुम्ही आपली शक्तीने सुद्धा कार्यकर्त्याला ओळखा, इतरांना मोठं करू नका. आमसारखे आणि घरात तुळशी पत्रेवाले.
आपली परत मी तुम्हाला सांगतोय, आपली जी संघटना आहे, आपण काय एकमेकाचे कामगार किंवा पगार घेणारे माणसं किंवा मी तुमचा मालक किंवा हे कोण मालक असं काही नाही. आपण हृदयाला हृदय जोडणारे एका माळेत प्रेमाच्या एका विचाराने गुंफलेले सगळे माणसं आहेत आणि ते एका दिलाने एका विचाराने चालले आहेत. इतर पक्षाचं मी सांगू शकत नाही, इतर म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं नाही, इतर लोक जे आहेत मी म्हणत तसंच झालं पाहिजे, असं करा तसं करा. आपल्या पक्षाची लोकशाही पद्धतीची शिकवण आहे. यशवंतराव चव्हाण, पवारसाहेब, अजितदादा ही आपली संघटना आहे. आपलं एकत्र ठरलं ना असं करायचं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या मान्यवरांनी सांगितलं ना आम्ही तुमच्यावर राहणार, पण ठीक आहे ना, वरती काय घडामोडी झाली जुन्नरमध्ये आपण एकत्र राहायचं. मग एकत्र राहत असताना आपला विचार असं पुढे जात असताना मला तुम्हाला एक आवर्जून आता इथंच गोष्ट सांगायची आहे. ठीक आहे, आता आपली टीम बसती, प्रत्येकजण आपल्या परीने काही ना काही करत असतो, पण शिस्त मोडली तर त्याला परत पक्षामध्ये थारा नाही.
आणि ज्यांनी ज्या ज्या गोष्टीच्या माध्यमातून कितीतरी विनवण्या करून हे जर असं कृत्य केलं असेल तर हे काय आम्हाला मान्य नाही. मग आम्ही असं केलं आणि तसं केलं आणि काले होतो ना आज होते पुढं होतो, येऊच नको तू, हे आपल्याला मान्य नाही आहे. काय मताचा फटका बसला तर बसू दे. वल्लभ शेटनी शिस्तीत आणि विकासाचं राजकारण केले, ठीक आहे, समजून उमजून घेऊन सगळ्यांपेक्षा लहान आहे, सगळ्यांना सांगणार मी असं आहे, तुमच्यापेक्षा मोठा आहे आणि तुम्हाला सूचना करतो, पण हे न्यायचं कोणी पुढं? आणि नेत असताना तुम्ही जर माझं ऐकत नसेल किंवा ज्या शिस्तीने मी अन्याय करणार नाही कोणाला, अन्याय केला तर बोला, पण ज्या शिस्तीने आपला पक्ष पुढे न्यायचा असेल त्याच्यातून एक जरी व्यक्ती अशा पद्धतीने गोष्टी करत असेल, माझ्या मनासारखं नाही झालं तर मी असं करेन तसं करेन, लूज टॉक जर बाहेर केलं माझ्या कानावर आलं तर त्याला जागेवरच वाद आल्याशिवाय राहणार नाही मी. असं चालणार नाही. शिस्त म्हणजे शिस्तीनेच केलं पाहिजे. ठीक आहे, वाटतं ना काय बोलावं मला येऊन सांगा, इकडे तिकडे बोलायचं नाही, असं केलं नाही, हे नाही केलं, ते नाही केलं. काय परिस्थिती आपली डिंगोर गटामध्ये? डिंगोर गटामध्ये आम्ही सगळे एक आलो, एक दिवाने एक विचाराने पुढं जाण्याचं ठरवलं, सगळ्यांशी विचारून. ठीक आहे, आता चार इच्छुक होते तर होते ना, नव्हते का? पण एकदा आपला निर्णय झाल्यानंतर तिथं आपल्या एक जिल्हा परिषदचा इच्छुक उमेदवार त्याला म्हणलं अरे तू पंचायत समितीला थांब, नाही म्हटलं ते पाहिजे तर जिल्हा परिषद पाहिजे आणि पंचायत समिती असेल तर बघू. त्यात मला काही नेत्यांनी सांगितलं होतं, दोनदा तिकडे जाऊन आला होता.
तिकडून पंचायत समितीच घेतली.
पंकज तुझ्या लक्षात आलं हे बरं झालं. परत तिकडे गेल्यावर पण तिकडे पंचायत समिती रडली, काय झालं त्याचं? नाही तुझं नाही सांगत. हां, म्हणजे या पद्धतीने माझ्या स्वार्थासाठी पक्ष कुठल्याही प्रकारचं जर वेठीस धरत असेल हे चालणार नाही. कैलास डावखरच्या मंडळीला आशा डावखरला आपण तिथं पंचायत समितीचा सदस्य केलं. सोनाबाई दाभाडे ती छोट्या गावातली, मी अंकुश शेटला म्हणत होतो ती छोट्या गावातली नको नको, ती म्हणली ती माझ्या विश्वास ठेवा, मी सगळीकडे फिरलोय, आपलं असं करायचं आहे. मी पण आवाज घेतला तळ्यापासून रिंग रोडपासून, लोक नाही म्हणले तीच बाई बरी आहे आपल्याला, ती एवढी चांगली गावचा कारभार त्यांनी केला, लोकांनी तिच्यावर विश्वास ठेवला, ती जिल्हा परिषद सदस्य झाली. नीलमताई आमले आपली तिथून चांगला संघर्ष केला, किती आव्हानं तिच्या समोर उभी राहिली. पण काही लोक जे आपल्यातले आहेत त्यांनी कोणी कोणी केले त्याचा लखोटा आमच्याकडे आहे, आम्ही पक्ष नेतृत्वाकडे पाठवणार आहे की यांचं काय करायचं ते तुम्ही ठरवा, आणि आमचं असं मत आहे की ही परत आपल्यात नकोच. पण आपण त्या डिंगोर घाटामध्ये तिन्ही सीटं काढली. नंतरचा ओतूरचा गट, ज्या लोकांना आपण आजपर्यंत शून्यापासून वरती यूजपर्यंत सगळ्या गोष्टी केल्या, घरातल्यासारखं वागवलं, ते कशा पद्धतीने पुढे गेले. बरं पहाटे तीनला यांचे प्रवेश कधी? बारा वाजता, तीन वाजता, दोन वाजता. सकाळचा कुठला प्रवेश झाला संभाजी शेठ? काय तुमचं ओतूरवाल्यांचं काय कळतच नाही रात्रीचं गणित. पण ते झाल्यानंतर काय भाषण ती, माझ्या आईला रडवलं, दीड दोन कोटीची अपेक्षा केली. काय आमच्या तर ओझरच्या गावाला आहे तिथं. अहो आमचे जे पाच गावं आहेत, दोन ओझर, दोन हिवरे, तेजेवाडी, टिकेकरवाडी, आम्ही सगळे पोरांची बैठक घेतली होती. इथं आहे ना निरंजन आहे, केतन कुमार आहे, घेतली होती का नाही? काय ठरलं बैठकीत? सगळे गाववाले म्हणले रा तू व्हावी अशी आमची इच्छा आहे, राष्ट्रवादी तिकीट दिलं तर ठीक, नाही तर तू पंचायत समितीला उभी राहा, तू काय लय मोठी झाली असं नाही, म्हणजे वयाने आहे तू करणारी आहे, पण जरा दमाने घे. दमाने तर काय घेतलंच नाही. आणि ज्या प्रकारची जी भाषा वापरली तिथं काय आमच्या गाववाल्यांना पटलेली नाही. आणि अशा पद्धतीने कोण कुठं जर अशा पद्धतीने चॅलेंज करत असत हे काय आपल्याला जमणार नाही. म्हणून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून पवार साहेब, दादा जो विचार त्यांनी आपल्याला दिले आहेत, पवार साहेब आता वय झाले, ते आता ॲडमिट आहेत, पुढे ते जास्त आपण फिरू शकत नाही, दादा आपल्यात नाही राहिला, मग आपल्याला त्यांचे विचार पुढं चालू ठेवायला त्यांच्या या विचाराने पुढे जायला पाहिजे ना. जबाबदारी खूप मोठी आपल्यावर. आता होते नाही ते म्हणून कसंही चाललं होतं आहे दादा, आता तसं चालून चालणार नाही, आता डोक्यावर ओझं आहे आपल्या. ही दिशा आपल्याला जी दिलेली यशवंतराव चव्हाण साहेबांनी बसून ती पुढे नेली पाहिजे. आणि ती जर आत्तापासून आपण अशीच वायफट सारखी बिघडत राहिली, त्याला मी जर गांभीर्याने घेतलं नाही तर कसं जायचं पुढं आपण? आणि मी जेव्हा गांभीर्याने घेतोय तेव्हा आपले सवंगडी म्हणून आपण सगळेजण इथं वल्लभ शेठच्या द्वितीय पुरस्काराला जमलेलो आहेत. काय म्हणतील वल्लभ शेठ आपल्याला? असं चालणार नाही, शिस्तीने पुढे गेलं पाहिजे. अहो जे जवळची मंडळी आहे, जिथं तुषार शेठने उल्लेख केला, जे आपले नेते होते, का ते उमेदवार पसंत नाही? अरे उमेदवार पसंत नाही पण निवडून कोण येणार आहे ते तरी सांगा. असं चालणार नाही. पक्ष शिस्त ज्यांनी मोडली, परत सांगतो, यांना पक्षात थारा नाही. आणि इथून पुढं पिराजी पाटील जो असा वागेल त्यांनी परत आमच्या दारात यायचं नाही. आमच्या दारात म्हणजे आमचं बेनकेंद्र म्हणत नाही, आता आपण पक्ष म्हणून बसलोय. पिंपळवंडीला आता अध्यक्षांनी मला ते म्हणले की सूचना दिल्या की जिथं आपले एकदम सीट येईल का नाही अशी परिस्थिती, त्याच्यामध्ये त्यांनी धाडस दाखवला आणि विजय कोराडे, विजयराव आहे का इकडे आहे पुढं, यांनी उभं राहिलं, धाडस दाखवलं, त्यांनी धाडस दाखवलं, मला मान्य आहे. पण तशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये तीन महिन्यापासून तोच म्हणायचा मला उभं राहायचं, उभं राहायचं. तुला बरं उभं केलं काय मी? इच्छा होती ना, मग त्याला आम्ही उभं करत असताना तो निवडून कसा येईल? तसं आता इथं नारायणगावमध्ये प्रियंकाताई उभी राहील, तीन महिन्यापासून तिने चालू केलं होतं. ती चांगली काम काम करणारी मुलगी आहे. ठीक आहे, इथं आव्हान होतं, मी काय मानत नाही की आव्हान नव्हतं, पण धाडसानी पुढे गेलो. पण डे वन पासून पिंपळवंडीतले असतील, आळ्यातले असतील, नारायणगावातले असतील, वारुवाडीतले असतील, इथं जे उपस्थित असतील, आत्ता जे आले तिथं त्यांनी पहिल्या दिवसापासूनच काय होणार आहे मग, आणि मग कसं काय, बरं त्यांची मिटिंग घेऊन प्रत्येकाला सांगितलं असं असं करायचं, नंतर काय आता कशाला काय करायचं आणि काय नाही करायचं, अशी भावना. अरे रणात लढलो, हारलो, त्याला काय मी काय कमीपणा मानत नाही, पण एकदा मेहनत उतरल्यानंतर तू कष्टच केले नाही, तू प्रयत्नच केले नाही, असा कार्यकर्ता काय काम असतो? आणि जर निवडणूक म्हणून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून लढत असेल आणि सोयीची भूमिका घेऊन जर असे वागत असेल, अशी लोक संघटनेत नसली तरी चालते. नवीन टीम जी आता ही पाटे खरे म्हणायची पोरं काय जीवाचं रान करून परत जे गावठाण्यातले असतील, नवीन पोरं आहेत सगळी. ते वारुवाडीमध्ये जेव्हा जेव्हा मोठे मोठे नेते उलागले तिथं सगळी तरुणांनी हातात इलेक्शन घेतली आणि तिथं सबस्टॅन्शियल चांगले वोटसे अशा प्रकारची वारुवाडीची परिस्थिती. मी त्यांना घेऊनच पुढे जाणार आहे आता. यांच्या इथं प्रत्येक गावात असेल, प्रत्येक ठिकाणी पोचला, लढला, पेनिट्रेट केलं, सगळं बोललं. पण जेव्हा उमरतचा याचा कार्यक्रम झाला होता ना, तेव्हा मी याच्या कानात एक वाक्य सांगितलं. काय सांगितलं? माईक नाही सांग.
शेठ असं मला म्हणाले होते, समाजामध्ये जगामध्ये प्रसिद्धी मिळवणं फार सोपं आहे, पण लोकप्रियता मिळवणं फार अवघड असतं. आणि मला म्हणाले, इथून पुढं तुला लोकप्रियता मिळवायची आहे, प्रसिद्धी तुझी झाली. इतकं मोठं वाक्य मी ऐकलं आणि त्या वाक्याचा मी आजपर्यंत विचार करतोय आणि समाजामध्ये काम करणार आहे त्या वाक्याच्या अनुषंगाने.
मी कॉलेजला होतो आणि कॉलेजवरून जस्ट इथं आलो. इथं आमच्या गावात शिवसेना राष्ट्रवादी लढत, नारायणगावची यात्रा होती. प्रत्येकाचे सेनेचे लिडरशिप बोर्ड लागले इथं की अमुक अमुक व्यक्तीकडून यात्रेकरूंचं स्वागत. आता आमची सगळी पोरं म्हटले आता वल्लभ शेठ तर काय परवानगी द्यायची नाही. त्यांनी फोटोग्राफर आणला आणि माझे इथं फोटो काढले. तेव्हा मला दाढी मिशा पण नव्हती, म्हणजे होती पण मी शेव करायचा असं. आणि आठ दहा बोर्ड लावून टाकले.
की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि युवा नेते अतुल बेनकेंको हार्दिक स्वागत, आणि ते वल्लभ शेठच्या कानावर गेलं. ते म्हणले इकडे, ते म्हणले असे बोर्ड लावले ना प्रसिद्धी मिळती, लोकप्रियता मिळत नाही. आणि लोकांमध्ये जर निवडून यायचं असेल तर नुसती प्रसिद्धी करून चालत नाही, लोकप्रिय व्हायला लागतं. आणि लोकप्रिय जर व्हायचं असेल तर त्यांच्यामध्ये उतरूनच काम करायला लागणार. हे तर उमरतचा कार्यक्रम झाल्यानंतर मी त्याला सांगितलं, पण तो हटला नाही बरं का. म्हणजे त्यांनी चांगलं कामच केलेलं आहे. राजुरीच्या गटात तो निकाल लागला, तो अनपेक्षित लागलेला आहे. आता काय झालं काय नाही सगळ्या त्याचं विश्लेषण तर आम्ही करतोय, पण अनपेक्षितपणाने एवढ्या मोठ्या मताने पराभव होईल असं कोणालाच वाटलं होतं, तिथल्याही लोकांना वाटलं होतं आणि आमच्यापैकी कोणालाही वाटलं होतं. ते येईल, येणारच, किंवा नसतं आलं तर थोड्या मताने गेलं असं ठीक आहे, पण ठीक आहे आता ते झालं, त्याचं ॲनालिसिस बाकी सगळ्या गोष्टी आम्ही ते करू. पण त्या गटात तशी पठारावर असेल, बेल्ल्यात असेल, बाकीच्या गावात असेल, राजुरीत असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कंबाईन ताकद आहेच, होती, पुढं राहीलच. पण इलेक्शनला सामोरं जात असताना ज्या ज्या गोष्टी घडल्या किंवा काय माझ्यावर जे कारणावर होत्या त्याच्यावर मी काय लवकर भाष्य करू शकणार नाही. बोरीमधला परिस्थिती आपल्याला माहीत आहे की जेव्हा आम्ही तिथं निवडणुकीला सामोरे जात होतो, अजितदादाच्या ॲनालिसिस आणि सर्वेमध्ये क्लिअर कट होतं की कल्पना काळे हेच विनिंग सीट आणि हे पुढचं निवडून येऊ शकतं. मला काय कोणाचा अनादर करायचा नाही. पांडुरंग पवार साहेबांनी तालुक्यासाठी, पक्षासाठी किंवा त्यांनी काम केले तेवढेच मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाने पण पाच वेळा संधी दिली, समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आम्ही काय ऐन वेळेस कापलं, मग नंतर ते उभे राहिले आणि मग लोकं आले आणि म्हणून पुढं गेलं, असं ते नाही आहे. आम्ही सिस्टम अजितदादाशी बोलून, अमोल कोल्हेंशी बोलून समजून सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांनी ऐकलं नाही. अजितदादांनी फोन केला की असं चालणार नाही, तू पक्षाचा अध्यक्ष आहे, तुम्हाला माघार घ्यायला लागेल. अजितदादांकडे ते कबूल पण झाले आणि अजितदादांकडे कबूल झाल्यानंतर पुढं काय करायचं ते माझ्यावर सोडून मी तुला पुढं ठेवेल, मी काय मोकळा ठेवणार नाही, मोकळा ठेवणार नाही असं दादांनी पण सांगितलं. तसं अजितदादांनी मला सांगितलं. त्याच्यानंतर मी पण त्यांच्या घरी गेलो होतो, संभाषण होते माझ्यावर, सांगितलं असं असं आहे, ते सगळ्या गोष्टी केल्या, त्यांनी ते मान्य आहे मला सगळं, पण ही पोर ऐकत नाही. म्हणजे पोर ऐकत नाही, दोन दिवस उड्या मारतील, तुम्ही ऐकलं पाहिजे. ठीक आहे बघतो म्हणले, त्यांनी काय नाही. वळसे पाटील साहेबांकडे मीटिंग झाली, संजयराव काळे नव्हते, गुलाब शेंडेकर होते, हां तुम्ही होते, संजयराव काळे साहेब होते. पण तिथं पण वळसे पाटील साहेबांची तब्येत बरी नव्हती आणि त्यांची तब्येत खरीच बरी नाही, ते इलेक्शनला पण कुठं नव्हते, निकालाला पण नव्हते, त्यांना इन्फेक्शन त्यांच्या चेस्टमध्ये झाल्यामुळे त्यांना मुंबईला ॲडमिटसुद्धा करायला लागलं होतं. हो म्हटले, लोकांशी बोलतो आणि करून टाकतो, नाही घेतलं.
ज्या दिवशी माझा त्या गटात दौरा होता, पूर्ण दिवसामध्ये मी जिथे जिथं जाईल माध्यमांच्या माध्यमातून फोन करून की ह्या गटात आम्ही येतोय आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही प्रचार करायचा, आम्हाला पण पटत नव्हतं, म्हणून त्यांना मी रिक्वेस्ट केली. सगळा दौरा संपल्यानंतर आम्ही रात्री गेलो. किती वाजता गेलो? रात्री दीड दोन वाजता गेलो, तासभर बसलो. मग ते जाऊन दे म्हणले, आपल्या आपल्या साहेब असं होणं योग्य नाही. पण ते काय ऐकण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हतेच. आणि ऐकण्याच्या मानसिकतेमध्ये नसताना सुद्धा नंतर पुढच्या निवडणुकीच्या वेळेस काय काय केलं त्याच्याबद्दल मला काय भाष्य करायचं नाही. कोणी कोणी काय काय त्यांच्या प्रती उभाच राहावं म्हणून केलं हे पण मला सगळ्या गोष्टी पाहिजेत, पण ते पण मला बोलायचे नाही. पण मी वयाने लहान आहे, पक्षामधला माझा कार्यकाळ सीमितच आहे, पण तालुक्याचं नेतृत्व करत असताना माझ्यावर जी जबाबदारी असेल, पक्ष शिस्त म्हणून प्रत्येकाने हे पाळणं गरजेचं आहे. मग तिथं आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सीट निवडून येण्यासाठी आम्हाला पण एक नेते म्हणून, कार्यकर्ते म्हणून प्रत्येक गावात कशा कशा पद्धतीने काय काय रणनीती आखायला लागेल ते आखण्याचा प्रयत्न केला आम्ही. आणि त्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारची मोठी साथ तिथं दिली. शिवसेना पक्षामध्ये काय झालं त्याच्यावर मी भाष्य करणार नाही, पण तिथले उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते हे सुद्धा आपल्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहिले आणि तिथली जिल्हा परिषदची सीट आपली किती मताने आली? सोळाशे बत्तीस मताने आली. हा विजय पक्षाचा आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आहे, नीतिमत्तेचा आहे. आणि शिस्तीचं पालन जर केलं नाही तर कुठलाही जरी दिग्गज असला तर लोक काय करू शकतात हे काही सांगू शकत नाही.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.